प्राजक्त. प्राजक्त तसा हळवाच, त्याच्यात नाही चाफ्यासारखा मनाला वेडा करणारा सुगंध, त्याच्यात नाही मोगऱ्याचा दरवळ, त्याच्यात नाही रातराणीच्या नसा नसातली मादकता. सुकल्यावरही गंधाचं इमान राखायची बकुळीची वृत्ती त्याच्या ठाईच नाही. जुईसारखं उधळलं जाणं त्याच्या प्राक्तनात नाही आणि अबोलीसारखं दोऱ्यात गुंफून त्याला कोणी आपल्या कुंतलांशी ठेवणार नाही. तरीही प्राजक्त नाराज नाही बरं का, कारण त्याला माहिती आहे पहाट होताच आपोआप त्याच्यासारखं दुसरं कोणी झाडावरून ओघळूच शकत नाही. त्याच्यासारखी सात्विकता दुसऱ्या कुणात अभावानेच. आणि म्हणूनच त्याचं पावित्र्य वाखाणण्याजोगं. त्याची जागा देवाच्या पायाशी थेट गाभाऱ्यात. मंद तेवणाऱ्या समईच्या साक्षीने आपले जीवन देवाच्या चरणांशी समर्पित करताना त्याच्या अंगी असलेल्या समर्पणेच्या भावनेचं दर्शन आपल्याला ठाई ठाई घडतं. प्राजक्तात कमालीची कोमलता, म्हणून तर त्याच्या पडलेल्या सड्यावरून कोणी खराटा फिरवला ना तरी सृजनशील व्यक्तीच्या मनावर ओरखडा उमटल्याशिवाय राहत नाही. कोमल काया आणि तितक्याच निर्मळ मनाची निसर्गदत्त देणगी लाभलेला प्राजक्त म्हणूनच कदाचित त्या ईश्वराला भावला असावा आणि त्या ईश्वराच्या मनात मावलाही असावा.